झाला.
जरा मन मोठा करून ये.
मम्मीने डोक्यावर. आज आम्ही चालले जेजुरीला. इथं वहिनी आणि दादा बसले नाही, हाय करा. तर मम्मी बसले, पुढे पप्पा आहे, दादा आहे बारका. ए हाय कर भाऊ द्या, हाय कर ना कुत्रे.
दादा
इथं पप्पा बसले आणि आमची फॅमिली.
दादा.
आम्ही चालले जेजुरीला आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहेत महाबळेश्वरला. पेट्रोल टाकताना
एक काम कर, चार कर, चार कर, साडेचार कर.
आता आम्ही उतरलो नाही तो खायला मॅकडी मध्ये. मम्मी गॉगल आहे माझी बॅग. आता खातो आणि मग जातो. गाडून झोपलेलो. आता आम्ही तो फूड कोर्ट आहे तिथे थांबले. मम्मी, वहिनी, दादा आणि पप्पा आहेत बाहेर, ते खाता आहेत, त्यांना डोसा खायचा आहे.
केचप फेकलं.
आम्ही दोघं मॅकडी मध्ये आलो खायला, मागवलं खायला.
चाल.
डोसा खाला, आला भजी खाताना असं खा. तो कुठे आहे? तो बोलतो कॉफी प्यायला आले मी.
कोकणात एवढी लाल माती नसलच जी तुम्हाला इथं बघायला भेटेल. आता बघा ही लाल माती बघा तुम्ही, ही लाल माती बघा, पूर्ण लाल मातीचा डोंगर आहे. या लाल लाल माती ही फक्त कोकणात बघायला भेटते, पण इथं प्युअर लाल माती आहे. तर आम्ही नवीन रोडने आल्यावर जरा जेजुरीला, नेहमी त्याच रोडने येऊन वैतागलेलो, म्हणून यावेळी नवीन रोडने जेजुरीला चाललोय. तर इथला व्ह्यू बघा तुम्ही, किती मस्त व्ह्यू आहे, एक नंबर, काय भारी वाईब आहे इथली, सुपर.
आता आम्ही जेजुरीला पोहोचले. पाऊस पडतोय. ते मम्मी मम्मीने डोक्यावर पदर घेतलेला, व्हिडिओ चालू केलं, पदर खाली केला. दादा, वहिनी, पप्पा आणि दादा चालले पुढे. तर आम्ही जातो. पाऊस पडतो, आपल्या चक्कर झाली हलकी.
ठीक आहे, समोर या पुढं.
हातावर हात ठेवा म्हणा खंडेराया.
चला जोडीने या पुढं.
संसार सुखात चालू द्या, आनंदाचा आशीर्वाद द्या, पाळणा हलू द्या, मुलगा ओझं उतरून घ्या, आनंदाचा आशीर्वाद दे.
हा उलट नाही करत आई, वरण आल्यावर नाही करत. पुढे या, देव घ्या, देव लावायचे दोन सेकंद.
देतो सुट्टे लागेल. संसार देवा सुखात चालू द्या, आनंदाचा आशीर्वाद दे.
जरा जय मल्हार म्हणा.
नाही, शंभर लागू दे बाळाचा नंबर लागू दे.
शंभर रुपये पाहिजेत.
शंभर लागू दे बाळाचा नंबर. हे पटकन
दे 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 दे, चला दे चल.
बरोबर आहे ते हो.
ना तर कुठं सुट्टा
हा.
ये घे ना, शंभर घे.
हे आले का शंभर?
द्या.
डोकऱ्यांना हात लावा. अखंड सौभाग्यवती राहा, सुखाचा संसार होते बाळा. इडा पिडा जाऊ दे, कामाधंद्याला यश मिळू दे, लवकर बाळ गोपाल करू. आणि जरा मन मोठा करून ये.
चला चल. कपड्याचा ऑफर बघा. कुर्ता घालून आला. पोचलो. गर्दी आहे.
आज ते आपण गेल्यावर.
कर चल, जिथपर्यंत जमेल तिथपर्यंत करा बस. आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहे महाबळेश्वरला. सगळ्यांचा अवतार बघा पायाची ऑटोला. आता आम्ही चाललो जेवू आता. सॉरी, महाबळेश्वरला. बाबा सगळीकडे भंडाऱ्याचा चिखल झालाय. लोक बघ
थोडा थोडा जमाचा आहे.
खाणार आम्ही. जेव काय या कधी घेतला रे कुत्र्या? शिरा घेतले.
वडापाव चहा पाहिजे मला.
कशाला जेवायचं आहे ना आता?
राहू दे, खाऊ दे ना, खायचं ना खाऊ दे.
तू खा.
मग घे ना चमच्यात, यातूनच का घे मम्मी.
खालता आधी पण म्हणून असते नको करू.
मम्मी मी असं घरी पप्पा घे.
इथं खाताना लोक मम्मी बसली, पप्पा.
गाडीत आता जेवायला बसलोय आम्ही. गाडीत घरून भाकरी आणलेल्या बनवून आणि पनीर भुर्जी आणि पायनॅपल शिरा सर्व घरून बनवून आणलेला.
गाडी आली. आता आम्ही चाललो महाबळेश्वरला. पुढे भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye. काय वाचवलं कोण नाही त्याला काय पाहिजे तुमचं? दोन चालवतं नाही येत.